नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, तर अजून 3 जिल्ह्यांचे मैदान चाचणीचे तारखा जाहीर झालेले आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं की बिनतारी संदेश आहे तर कुठल्याही वेबसाईटवरही प्रसिद्ध होत नाही मित्रांनो. फक्त कार्यालय या कार्यालय तू त्या कार्यालय मार्फतच ही संदेश प्रसिद्ध होत असते, ऑफलाईनमध्ये असते जेणेकरून. ओके, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पुणे लोहमार्ग आजच्याच तारखेचंच हे बिनतारी संदेश आहे मित्रांनो. विषय बघा, व्हिडिओ कॅमेरा पोलीस भरतीकरिता जमा करण्याबाबत. तर पुणे लोहमार्गाचं पण मित्रांनो 19/6/2024 पासून मैदान चाचणी चालू होणार आहे. अजून पण गाफील राहू नका मित्रांनो. अजून पण भरपूर उमेदवार म्हणतात की हे फेक आहे, तर फेक नाही मित्रांनो. बिनतारी संदेश हे कुठल्याही वेबसाईटवर नसते, बाकी काही नाही. तर नेक्स्ट आहे मित्रांनो लातूर. तर लातूर या ठिकाणी पण 19 तारखेपासूनच मैदान चाचणी चालू होणार आहे. तर लातूर या ठिकाणी लातूर पोलीस शिपाई, लातूर पोलीस शिपाई बँड्समन तसेच चालक या पदाची भरती 19 तारखेपासूनच चालू होणार आहे. 19/6/2024 पासून चालू होणार आहे मित्रांनो. फक्त एक आठवडा असताना तुमचे हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे मित्रांनो. त्याचा अपडेट आल्याबरोबर मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. आणि पुढचा आणि लास्ट जिल्हा आहे मित्रांनो नंदुरबार. नंदुरबार या ठिकाणी वेळापत्रक पण त्यांनी जाहीर केलेलं आहे मित्रांनो. तर 7 तारखेचंच हे बिनतारी संदेश आहे. तर याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की 19/6/2024 पासूनच चालू होणार आहे आणि टोटल 8617 अर्ज इथं प्राप्त झालेले आहेत. तर त्यांनी दिलेलं आहे बघा डिटेल, 19/6/2024ला सकाळी 5 वाजता 500 उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे, पुरुष उमेदवारांना. नंतर 20 तारखेला पण 500 उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. 21 आणि 22ला 700-700 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. तर पुरुष उमेदवार. बाकीचं डिटेल अजून एक पेज आपल्याकडे आलेलं नाही आहे मित्रांनो. इथं पण 19/6/2024 पासूनच मैदान चाचणीला सुरुवात होणार आहे. अजून पण सांगतो मित्रांनो, गाफील राहू नका. भरपूर उमेदवार म्हणतात की पुढे ढकलणार आहे, पुढे जाणार आहे. तर इथं तर सर्व तयारी चालूच झालेलं आहे मित्रांनो. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळेल इंस्टाग्रामचं, तिथंही फॉलो करून घ्या. सर्वात अगोदर आपण तिथंही पोस्ट करत असतो. ओके, तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.